मित्रांनो नमस्कार सोशल मीडियावर आलेला एक छान मेसेज शेअर करतोय ती म्हणते अप्रतिम लिहिले सुधीर मोघेंनी एकाच या जन्मी जणू फिरूनी नवी जन्मेन मी आयुष्य म्हटलं की कष्ट आले त्रास आला मनस्ताप आला भोग आले आणि जीव जाईपर्यंत काम आलं मग ते घरचं असो नाही दारचं बायकांना तर म्हातारपणापर्यंत कष्ट करावे लागतात पंच्याहत्तर वर्षाच्या म्हातारीनं पण भाजी तरी चिरून द्यावी अशी घरातल्यांची अपेक्षा असते हो ही सत्य परिस्थिती आहे आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत हे राहणारच त्यामुळे ही जी चार भांडीकुंडी आज आपण नीटनेटकी करतो ती मरेपर्यंत करावी लागणार ज्या किराणाचा हिशोब आपण आज करतो तोच आपल्या सत्तरीतसुद्धा करावा लागणार मी म्हातारी झाल्यावर माझी मुलं खूप शिकल्यावर त्यांच्याकडे खूप पैसे येतील मग माझे कष्ट कमी होतील खोटी सोपने। मुला, ही खोटी स्वप्न आहे मुलं मुली कितीही श्रीमंत झाले तरी आई बाकी सगळ्या कामाला बाई लाव पण जेवण तू बनव असं म्हटलं की झालं पुन्हा सगळं चक्र चालू आणि त्या चक्रव्यूहात आपण सगळ्या अभिमन्यू हो पण पण जर हे असंच राहणार असेल जर परिस्थिती बदलू शकत नसेल तर मग काय रडत बसायचं का हां तर नाही परिस्थिती बदलणार नसेल तर आपण बदलायला हवं हो मी हे स्वीकारलं खूप अंतरंगातून आणि आनंदानं माझा रोजचा दिवस म्हणजे नवी सुरुवात असते खूप ऊर्जा आणि उर्मीने भरलेली सकाळी सात वाजता जरी कुणी मला भेटलं तरी मी तेवढ्याच ऊर्जेनी बोलू शकते आणि रात्री दहा वाजता सुद्धा आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेले असू देत दुसरा दिवस हा नवाच असतो काहीच नाही हो हे सगळं करायला रोज नवा जन्म मिळाल्यासारखं उठा छान आपल्या छोट्याशा टेरेसवर डोकावून थंड हवा घ्या आपणच प्रेमानं लावलेल्या झाडावरून हात फिरवा आपल्या लेकीला झोपेतच जवळ घ्या इतकं भारी वाटतं ना आहा हा सकाळी उठलं की ब्रश करायच्या आधीच रेडिओ लागतो माझा अभंग ऐकत ऐकत मस्त डोळे बंद करून ब्रश केला ग्लास भरून पाणी पिलं आणि मस्त आल्याचा चहा पीत खिडकीबाहेरच्या निर्जन रस्त्याकडे बघितलं ना की भारी वाटतं रोज मस्त तयार व्हा आलटून पालटून स्वतःवर वेगवेगळे प्रयोग करत राहा कधी हे कानातले कधी ते गळ्यातले कधी ड्रेस कधी साडी कधी केस मोकळे कधी बांधलेले कधी ही टिकली तर कधी ती सगळं ट्राय करत राहा नव, नव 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 हो रोज नव रोज आपण स्वतःला नवीन दिसलं पाहिजे स्वतःला बदललं की आजूबाजूला आपोआप सकारात्मक ऊर्जा पसरत जाईल अगदी तुमच्याही न कळत आणि तुम्हीच तुम्हाला हव्या हव्याशा वाटू लागला मी तर त्याच्याही पुढची पायरी गाठली हो माझ्याबद्दल नकारात्मक कोणी बोलायला लागलं की माझे कान आपोआप बंद होतात काय माहित काय झाले त्या कानांना आता मी कितीही गर्दीत असले तरी मी माझी एकटी असते मनातल्या मनात मस्त टुण टुन उड्या मारत असते जे जसं आहे ते तस स्वीकारते आणि पुढे चालत राहते कुणी आलाच समोर की आलाच बाबा बर झालं असं म्हणायचं पुढे चालायचं अजगरासारखी सगळी परिस्थिती गिळणकृत करायची <laughs> माहित आहे मला सोपं नाहीये पण मी स्वीकारलं आणि एकदम खुश आहे आणि म्हणूनच रोज म्हणते या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेनवी हरवेन मी हरपे मी तरीही मला नमी धन्यवाद वाचकस्वर निलेश जोशी